मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. उद्या 9 जुलै बुधवार रोजी बावधनचा एक पारंपरिक पद्धतीने असणारा हा बेंदूर येत आहे. तर ह्या वर्षीची नियमावली काय आहे ती आपण सरपंच आहेत, गावातले ग्रामस्थ आहेत, तर त्यांच्याकडून जाणून घेऊ. नमस्कार सरपंच.
नमस्कार. उद्या दरवर्षीप्रमाणे आपला पारंपरिक बेंदूर हा सण साजरा होतोय. खरं तर ह्या माध्यमातून मी सर्वांना बेंद्राच्या शुभेच्छा देतो. बेंदूर हा शेतीसाठी उपयुक्त असणाऱ्या अशा बैलांचा हा पारंपरिक सण पहिल्यापासूनच शेतकऱ्यांचा एक घरातील व्यक्ती म्हणून आणि घरातलाच मुलासारखं प्रेम करणारा असा बैल आणि त्या बैलावर शेतकऱ्याच्या कुटुंबाचं प्रचंड असं प्रेम असतं. स्वतःला एक वेळ खायला नाही मिळालं तरी चालेल, पण बैलांना जीवापाड सांभाळणाऱ्या असा हा शेतकरी त्या बैलांचा वर्षातून जो एकदा सण येतो तो म्हणजे बेंदूर. खरं हा पारंपरिक पद्धतीनं साजरा होणारा बेंदूर. आमच्या गावाचं थोडं वैशिष्ट्य त्यामध्ये असं वेगळं आहे की आमच्या गावात बेंदूर तर मोठाच असतो, पण बैलांनाही दुसरा मान असा आहे की आमच्या गावाचं ग्रामदैवत श्री काळभैरवनाथ यांची बगाड यात्रा असते आणि त्या बगाड यात्रेच्या रथाला नंदी म्हणून बैलाला झोपलं जातं. बैलाला अनन्यसाधारण असं बगाडामुळं आमच्या गावात आणि शेतीकामामुळं दोन्हीमुळंही महत्त्व आहे आणि तो बेंदूर आपण उद्या सगळे साजरं करतो आहे. खरं तर गेल्या वर्षी आमच्या सगळ्या गावातील प्रमुख व्यक्ती आणि बैलप्रेमी यांना आम्ही एक आवाहन केलं होतं ग्रामपंचायतीच्या वतीनं की फटाकडे मुक्त आपण असा बेंदूर करूया, कारण फटाकड्यानं ज्या अतिप्रमाणात फटाकडे वाजवल्यामुळं बैलांना त्रास होतो, भाजण्याचे प्रमाण होतं, पाऊसही असतो, त्याच्यामुळं थोडंसं आपण ती बंदी केली. आणि खरं गेल्या वर्षी सगळ्याच बैलप्रेमींनी त्याला उत्स्फूर्त प्रतिसाद देत फटाकडे मुक्त असा बेंदूर केला. ह्याही वर्षी आम्ही गतवर्षीप्रमाणेच एक प्रदूषण मुक्त की डॉल्बी वगैरे न लावता पारंपरिक वाद्य ढोल असतील, लेझिम असतील, हलगे असेल, ह्याच्यावर बेंदूर साजरा करायचा. त्याचबरोबर फटाके, धुरकांडी की ज्या धुरकांडीमुळं जास्त प्रदूषण होतं, दोन्ही प्रदूषण होतं, ह्या सगळ्या गोष्टींना आम्ही थोडंसं बगल देत फाटा देत आवाहन केलं आणि त्याचं तंतोतंत पालन बावधनमधील बैलप्रेमी आणि शेतकरी करतायत, त्यांचंही मी ह्या निमित्तानं अभिनंदन करतो, त्यांना धन्यवाद देतो. Bavdhan khillarpremi ह्या यूट्यूब चॅनेलच्या माध्यमातून, खिलारप्रेमी माध्यमातून उद्याचा जो महाराष्ट्र नव्हे तर अखंड भारतात असा प्रसिद्ध असलेला हा पारंपरिक बेंदूर यूट्यूबच्या माध्यमातून live असा दाखवण्यात येणार आहे. तरी सर्व तमाम हा यूट्यूब चॅनल बघणाऱ्यांना माझी विनंती आहे की आपण ह्या भव्य दिव्य असा भारतातील एकमेव खिलार बैलांचा मोठ्या प्रमाणात पारंपरिक पद्धतीनं साजरा होणाऱ्या बेंद्राचं उद्या आपण बावधनच्या बेंदूर आपण यूट्यूब खिलारप्रेमी ह्या चॅनेलच्या माध्यमातून पाहावा अशी मी विनंतीही करतो आणि आवाहन करतो. त्याचबरोबर भव्य दिव्य असा बेंदूर बघण्यासारखा असतो, तरी ज्यांना शक्य होईल, ज्यांना बैलांची आवड आहे त्यांनी उद्या आमच्या काळभैरवनाथाचंही दर्शन करायला यावं आणि बावधनचा बेंदूर बघायला यावं असंही मी आवाहन करतो.
धन्यवाद.
आणि उद्याच्या बेंदूर सणाला पुन्हा एकदा सगळ्यांना मी शुभेच्छा देतो.